आजकालच्या या महागाईच्या जमान्यामध्ये आपण बघत आहोत मित्रांनो, गॅस सिलेंडरच्या किमती मात्र दिवसेंदिवस खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. तर अशा या परिस्थितीमध्ये वीक इकॉनॉमिकली वीकर जे कुटुंब असतात त्यांच्यासाठी बऱ्याचदा प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि हे सिलेंडर परचेस करताना त्यांना खूपदा या ठिकाणी इकॉनॉमिकल स्ट्रेस जो आहे तो येतो, तो सहन करावा लागतो. तर अशा या वातावरणामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी जर आपण पात्र होत असाल तर या योजनेचा आपण नक्की लाभ घ्यावा. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत, याचा बेनिफिट आपण कसा घ्यायचा आहे आणि याची बेनिफिट्स घ्यायचा तर तो कसा ते तर आपण बघणारच आहोत, पण त्या बेनिफिट नेमके काय आहेत, त्याचे फायदे काय असणार आहेत या स्कीममध्ये, आपल्याला किती सिलेंडर फ्री भेटणार आहेत याबद्दल आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर या गोष्टी करायला विसरू नका. जमेल त्या पद्धतीने चॅनलला सपोर्ट करा, कारण आपण अशाच पद्धतीचे व्हिडिओज जे आहेत स्कीम्स बद्दल असतील किंवा इतर ज्या कॉम्प्लेक्स इश्यूज असतील त्याबद्दल असतील ते रेग्युलर बेसिसवर घेऊन येणार आहोत. तर चालू करूया मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अन्नपूर्णा योजना यामध्ये बेसिकली गॅस सिलेंडर्स जे आहेत ते फ्री देण्यात येणार आहेत. सर्वप्रथम आपण याच्यात लाभार्थी कोण असणार आहेत ते बघूया मित्रांनो. तर ही बेसिकली महिलांसाठी आणली गेलेली स्कीम आहे. महिलांमध्ये त्यातही अशी कुटुंब ज्या कुटुंबांना ऑलरेडी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यानंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या दोन स्कीम्सचे जे बेनिफिशरी ऑलरेडी आहेत ते बेनिफिशरी ऑटोमॅटिकली क्वालिफाय होतील या स्कीमसाठी. त्यानंतर ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, बी पी एल जी लोक आहेत, बिलो पॉवर्टी लाईन जी कुटुंब आहेत, त्या कुटुंबासाठी त्या कुटुंबातील महिला त्या या स्कीमसाठी जे आहेत ते इलिजिबल असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, एक रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डवरती समजा दहा जणांची नावं आहेत तर या दहा जणांना एकच बेनिफिट मिळणार आहेत. या दहा पैकी समजा तीन चार महिला असतील तर प्रत्येक महिलेला सेपरेट सेपरेट बेनिफिट असा नाही मिळणार आहे. रेशन कार्ड वाईज या ठिकाणी तुम्हाला बेनिफिट दिला जाणार आहे मित्रांनो. तर अशा पात्र उमेदवारांना चौदा पॉईंट चार किलोचा जो आपला एल पी जीचा गॅस सिलेंडर असतो तो गॅस सिलेंडर जे आहे वर्षातून तीनदा फ्री ऑफ कॉस्ट देण्यात येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला पोर्टलवरती जाऊन ऑनलाईन नोंद करायची आहे, अप्लाय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला हा बेनिफिट जो आहे तो पास ऑन होणार आहे. उमेदवारांच्या पात्रतेमध्ये तुमच्याकडे महाराष्ट्राचा डोमिसाईल जे आहे, रहिवासी दाखला महाराष्ट्राचा असला पाहिजे. त्याच्यानंतर आधार कार्ड जे आहे ते तुमचं व्हॅलिड जे आहे ते तुम्हाला सबमिट त्या ठिकाणी करावं लागणार आहे I D proof म्हणून. आणि एक जुलै दोन हजार चोवीस ला जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार या स्कीमचे बेनिफिशियरी ठरवण्यात येणार आहे.
आत्ताच आपण बघितलं की एका रेशन कार्डवरती एकच बेनिफिट जो आहे तो पास ऑन केला जाणार आहे. जर तुम्ही ते रेशन कार्ड एक फॅमिलीचं आहे समजा, तर ते रेशन कार्ड तुम्ही डिव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं आणि एक जुलै नंतर ते झालं असेल तर तुम्हाला तो बेनिफिट मिळणार नाही. एक जुलैला रेशन कार्डची परिस्थिती जी होती त्या परिस्थितीला अनुषंगूनच या ठिकाणी बेनिफिट जो आहे तो दिला जाणार आहे. तर तीन L P G GasCylinder याचं बेनिफिट जे आहे ते या स्कीम मधून देण्यात येत आहे. या महागाईच्या काळामध्ये I think या स्कीमचा फायदा जर तुम्हाला होत असेल तर घ्यायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला डाऊट असतील या स्कीम बद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सपोर्ट नक्कीच करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या.